पाठीमागच्या बाजूला दोन आणि कडेला दोन, असे चार आणि हा मेन कप्पा. एक आठ दहा दिवसाच्या प्रवासासाठी तुम्ही ही बॅग घेऊन जाऊ शकता आणि बनवायला पण खूप सोपी आहे. हे बघा आहे ना. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्याचं माप मी सांगते तुम्हाला. ह्याचं माप आहे बघा बावीस इंच, असं बावीस इंच आहे आणि अशी लांब आहे बघा एकोणचाळीस इंच. हम्म असं आहे एकोणचाळीस इंच, म्हणजे अशी लांब एकोणचाळीस इंच आणि असं बावीस इंच आहे. हम्म आता हे चेन आता काय काय केलं मी, आपण चेन नंतर लावणार आहे. इथे मी बाहेरच्या बाजूचे कप्पे दोन शिवून घेणार आहे. आता ह्या कप्प्यांचं माप आहे बघा दहा इंच बाय नऊ इंच. हो का, असं दहा इंच आहे हम्म आणि असं नऊ इंच आहे. हम्म आता वरच्या बाजूला मी इथं चेन लावून घेतलेली आहे ह्याला. हम्म आता हे काय करायचं, हा जो पीसचा वरचा भाग आहे ना इथे असा बरोबर ह्याचा मध्य काढायचा आपल्याला, असा मध्य काढायचा. ठीक आहे. आता त्या मध्यापासून आहे ना सहा इंच आपण खालती मार्किंग करणार आहोत. किती इंच? सहा इंच. हम्म आता सहा इंचावर आपण एक अशी लाईन मारून घ्यायची आणि ह्या मध्यावर पण लाईन मारून घ्यायची. हम्म हो का, हे ह्या वरचं बावीस इंच आहे ना त्याचा आपण मध्य काढलेला आहे आणि त्या मध्यापासून आपण सहा इंच खालती घेतलेला आहे, तिथून अशी लाईन मारून घेतलेली आहे. आता इथे मी वरती चेन लावलेली आहे. आता काय करते, एक्स्ट्राची चेन आपण कट करणार आहोत बरं का. आता मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी हे केलेलं आहे. आता ह्याचं पण आपण असं चेनीच म्हणजे ह्याचा पण मध्य घ्यायचा असा. ठीक आहे. आता हा काय काय करायचं, आता आपल्याला हा पीस इथे असं शिवायचा आहे. आता शिवताना काय करायचं, पहिल्यांदा इथे असं शिवून घ्यायचं हे, हम्म आणि मग उल उलट करून इथं वरती अशी डाब शिलाई मारून घ्यायची. डाब शिलाई मारल्यावर खालनं पण दुमडून शिवून घ्यायचं, फक्त कडेने शिवायचं नाहीये. एक्स्ट्राची चेन आहे ना ही कापून घ्यायची आहे बरं का शिवताना.
अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण हा पीस जोडणार आहोत. ह्याचं पण माप दहा बाय नऊ इंचच आहे. वरच्या बाजूला चेन लावून घ्यायची, रनर घालायचा आणि अशा पद्धतीने आपण हा कप्पा जोडून घेणार आहे. फक्त कडेने शिवायचं नाहीये. वर्ण हे वर्ण परत मी एकदा सांगते का, हे चेनीचा मध्य बरोबर ह्या मध्यावर घ्यायचा, इथून उलट बाजूने शिवायचं. ही एक्स्ट्राची चेन कापायची. शिवून झाल्यावर हे हो का असं घ्यायचं आणि इकडनं अशी वर्ण परत एक दाब शिलाई त्याला मारायची आणि खालनं परत आहे ना हे असं दुमडायचं. हो का, खालनं असं थोडीशी दुमड मारून सरळ टीप मारून घ्यायची, वरून खालून मारून घ्यायची, फक्त कडेने मारायची नाहीये. अशा प्रकारे हे दोन कप्पे तयार करून घेऊया. हम्म आता ही मी तेवीस इंचाची चेन घेतली. आपली ही बाजू बावीस इंच आहे, त्याच्यापेक्षा एक इंच थोडी मोठी घेतलेली आहे. आता ही अशी उलगडायची आणि ते एक बाजू अशी शिवून घ्यायची उलट्या बाजूने. हम्म आणि असं असं शिवल्यावर परत वरच्या बाजूने दाब शिलाई मारायची. अशा प्रकारे दोन्ही बाजूला आपण ही चेन लावून घेणार आहोत. हम्म चला तर मग आता चेन लावून घेऊया बरं का. आता इथे ना बंद घेतलेत मी, तुम्हाला बंदाचं माप सांगते. पंचेचाळीस इंच बाय एक इंचाचे दोन बंद मी शिवून घेतलेले आहेत. हम्म आता ते काय करायचे, आता आपला हा जो कप्पा आहे ना इथे ना असं खालनं असं थोडंसं दुमडायचं आणि इथनं इथे ठेवायचं हे ह्या लाईनवर असं, आणि ते इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे एक बाजू. हम्म आणि तोच बंद असं वळवून परत खालनं असं दुमडायचं हो का, आणि इथे असं शिवून घ्यायचं. ठीक आहे. हम्म हे असं इथपर्यंत शिवून घ्यायचे आहेत हे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण बंद लावून घ्यायचा आहे. हम्म चला तर मग आपण आता बंद शिवून घेऊ. हो का, इथे हे ठेवून असं ह्याच्यावर घ्यायचे. हो का, म्हणजे हे जे आपले आपण इथे शिवलं नाही ना तिथं हे शिलाई मारली जाईल. हम्म म्हणजे आपला हा कप्पा बंद होऊन जाईल. ठीक आहे. आणि इथपर्यंत शिवायचंय. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बंद लावून घ्यायचे आहेत आपल्याला. कारण की इथं माझी थोडी साडी फाटलेली होती ना, मग ते झाकण्यासाठी मी ते काट लावलेलं आहे बरं का, तसं काही हे नाहीये तिथे. तर आता आपण ह्या चेनमध्ये रनर घालून घेऊया.
ह्या चेनमध्ये आपण दोन रनर घालणार आहोत बरं का, एक एक ह्या बाजूने एक आणि ह्या बाजूने एक. हम्म चला मग आता आपण रनर घालून घेऊया. हो का, तर इथे दोन रनर असे मी घालून झालेले आहेत, ह्या बाजूने आणि ह्या बाजूने. आता हा पीस आहे ना जरा आपण बाजूला ठेवूया. आता इथे मी ना दहा बाय दहाचे दोन पीस घेतलेले आहेत. हो का, तुम्हाला माप सांगते, दहा इंच बाय दहा इंच. हम्म आणि त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तर मी चारी बाजूने शिवून घेतलेला आहे. आता वरनं काय करायचं आपल्याला, वरनं आहे ना दोन इंचावर आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि इथे आपण हे कापून घ्यायचं आपल्याला वरनं दोन इंचावर. आता हा पीस मी तयार केला, असे दोन पीस करायचे आहेत आपल्याला. हो का, इथे दोन इंचावर कट करून इथे मी चेन लावून घेतलेली आहे. आणि आता इथे परत एकदा आपण अस्तर लावणार आहे, म्हणजे आपले हे दोन बाहेरचे कप्पे तयार होणार आहेत, म्हणून ही चेन लावायची आणि मग आता त्याच्यावरती परत अस्तर लावायचंय. इकडनं दोन इंचावर घ्यायचंय बरं का. हे बघा, हम्म दहा बाय दहाचे हे दोन पीस आहेत. हम्म चला तर मग आपण आता चेन लावून हे दोन कप्पे आपण तयार करून घेऊया. अ, कसं शिवायचं ते नीट बघा. हे बघा, आता हा जो आपला मेन पीस आहे ना तो असा उलटा करायचा आपण. हम्म ठीक आहे. आता ह्याचं काय करायचं आता, हो का, हा हा जो मध्य आहे ना ह्याला जरासं मार्किंग करून घ्यायचं. हम्म ठीक आहे. आणि तिथे ही चेन अशी ठेवायची, म्हणजे हो का, ही चेन आहे ना बरोबर इथं मार्किंगची इथं आली पाहिजे. हम्म ठीक आहे. आता आपण हा पीस घेणार आहोत, ह्यातला एक पीस. आता ह्याला पण आहे ना ह्याचा पण मध्य आपण काढून घेणार आहोत, ह्याला पण मार्किंग करून घ्यायचंय. हम्म हो का, ते थोडासा कोना आपण कट करणार आहोत. ठीक आहे. मग हे जे हे आहे ना ते ह्याच्यावर ठेवायचं असं.
आणि हा जो पीस आहे तो असा इथे चारी बाजूनी शिवून घ्यायचा आहे. हे बघा, हं? असं चारी बाजूनी हा शिवून बघा, हा जो मध्य भाग आहे तो आणि इथे चैनीचा भाग हा असं इथे बरोबर मध्ये ठेवून हे चारी बाजूनी शिवून घ्यायचं आहे. आणि ह्याला पायपिंग पण करायची आहे, म्हणजे आतमध्ये एकदम व्यवस्थित दिसेल, धागे वगैरे आतमध्ये येणार नाही. म्हणजे तुम्ही सामान वगैरे जर ठेवताल ना तर ते धाग्यांनी वगैरे उसवल्यासारखं होणार नाही. त्याच्यामुळे हो का हे बरोबर मार्किंग ह्या चैनीवर आलं पाहिजे. आणि हे चारी बाजूनी असं इकडे हो का तुम्हाला सांगते, ही अशी एक लाईन, मग इथून असं सरळ, मग इकडे खालती आणि मग ही लाईन, अशी चारी बाजून हे शिवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने पुढचा शे शेजारचा भाग पण आपण शिवून घेणार आहोत. चला तर मग आपण शिवून घेऊया. जो आहे आता आपण बॅगला सरळ करूया. इथं शिवलेल्या बाजूने पण पायपिंग केल्यावर एकदम असं आतमध्ये पण फिनिशिंग असल्यासारखं दिसतं. बघा अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झाली आहे. हम्म हो का, एकदम मोठ्या साईजमध्ये बॅग आहे आणि पाच कप्पे तयार झालेत. हे इकडचा एक, हा एक, दोन, हे कडेचे दोन कप्पे, चार आणि हा मेन कप्पा आपला. हम्म का खूप मोठे साईज आहे. आतमध्ये तुम्ही जवळजवळ सात आठ दिवसाच्या प्रवासासाठी तुम्ही ही बॅग घेऊन जाऊ शकता. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग बॅग आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.